Kala Darpan News.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यात साखरेची शुद्धता व रंगमापनातील गुणवत्तेच्या योग्यतेची सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्याने साखरेची रंगमापन इकुसा पद्धत अनुसरून दर्जेदार साखर उत्पादन केलेल्या अमूल्य योगदानाबद्दल The Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या संस्थेनं कारखान्यास सर्वोत्कृष्ट पुरस्कार जाहीर केलेला आहे. The Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या संस्थेमार्फत तीन ते पाच मार्च या कालावधीत साखर विश्लेषण पद्धती आयोगचे आंतरराष्ट्रीय चौतीसावे सत्र नवी दिल्ली इथं आयोजित केलंय. या परिषदेमध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास हा आंतरराष्ट्रीय सर्वोत्कृष्टता पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. इकुमसा ही साखर विश्लेषणामध्ये एकसमानता आणि अचूकता तसेच साखरेची शुद्धता व रंगमापनातील गुणवत्तेचं वर्गीकरण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय मानके तयार करण्यासाठी अठराशे सत्त्याण्णवमध्ये इंग्लंड आणि वेल्समध्ये स्थापन करण्यात आली. देशातील वाढत्या ग्राहक जागरूकतेमुळे साखरेच्या गुणवत्तेबद्दल कडक कायदे आणि नियम तयार करण्यात आले. साखरेच्या शुद्धतेची एक सामान्य आंतरराष्ट्रीय भाषा तयार करण्यासाठी रंगमापन पद्धत विकसित केली, ज्यामुळे उत्पादकांना त्यांच्या उत्पादनाचं वर्गीकरण जागतिक मार्गदर्शक तत्वाच्या अनुषंगानं जलद आणि सहज करणं शक्य आहे. इकुमसामध्ये प्रामुख्यानं साखर आयात आणि निर्यात करणाऱ्या देशातील सरकारकडून नियुक्त केलेले प्रतिनिधी राष्ट्रीय समितीमध्ये असतात. सन अठराशे सत्त्याण्णव पासून आजपर्यंत तेहतीस परिषदा वेगवेगळ्या देशातून झालेल्या आहेत. आशिया खंडामध्ये अठराशे सत्त्याण्णव नंतर दुसऱ्यांदा चालू वर्षी The Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या संस्थेकडे या परिषदेचं आयोजन करण्याचं यजमानपद मिळालेलं आहे. यापूर्वीच्या सर्व परिषदांचं आयोजन युरोप किंवा अमेरिका खंडात आयोजित करण्यात आले होते. सध्या भारत जगातील सर्वात मोठा ग्राहक आणि साखर उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर असल्यानं जागतिक साखरेच्या वापरात पंधरा टक्के आणि उत्पादनात वीस टक्के वाटा भारताचा असून नवी दिल्ली इथं होणाऱ्या चौतीसाव्या इकुमसा परिषदेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पुरस्कारामुळे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यावरील विश्वास आणि पारदर्शकतेमध्ये मोलाची भर पडणार असल्याचं कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी सांगितलंय. कारखान्यास मिळालेल्या पुरस्काराबद्दल कारखान्यास ऊस पुरवठा करणारे सभासद, शेतकरी, संचालक, ऊस तोडणी मजूर, वाहतूकदार तसेच कारखान्यात काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार यांचा मोलाचा वाटा आहे, असं ज्येष्ठ संचालक प्रकाश आवाडे म्हणाले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.